वारुवाडी येथील व्यापारी अनिकेत दत्तात्रय डोंगरे यांच्या खिडकीचे ग्रिल तोडून अज्ञात चोरट्यांनी बंद घरात प्रवेश करून कपाटातील सुमारे 6 तोळ्याचे दागिने व 25 तोळे चांदीचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला आहे. चोरीची घटना आज पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. चोरी झाल्याचा दुजोरा नारायणगाव पोलिसांनी दिला असून या प्रकरणी चौकशी सुरू आहे. नक्की किती रुपयांचा ऐवज गेला ही माहिती घेण्याचे काम अद्याप सुरू आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी झंझावात न्यूजला दिली. अनिकेत डोंगरे हे कुटुंबियांसमवेत श्री क्षेत्र पंढरपूर, तुळजापूर आदी ठिकाणी देवदर्शनासाठी गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी डाव साधला. चोरीची माहिती स्थानिक नागरिकांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे आणि नारायणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आज दुपारी श्वान पथक, ठसेतज्ञ आदी टीमसह घटनास्थळी नारायणगाव पोलीस हजर झाले. डोंगरे घटनास्थळी नसल्यामुळे चोरीचा ऐवज नक्की किती गेला ही माहिती मिळू शकलेली नाही. आज सायंकाळी डोंगरे देवदर्शन करून घरी परत आले. त्यानंतर डोंगरे यांनी कपाटातील सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने व 25 तोळे चांदीचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज चोरीला गेल्याची प्राथमिक माहिती नारायणगाव पोलिसांना दिली. या प्रकरणी तपास चालू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी दिली. दरम्यान वारवाडी येथील इतर दोन बंद घरे व नारायणगाव येथील गुलाबराव खंडूजी गोरडे यांच्या बंद घराच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी या तीन घरातील कपाटे, इतर खाद्यपदार्थांच्या डब्याची तपासणी केली, साहित्य अस्ताव्यस्त केले. मात्र या घरातील कोणत्याही मौल्यवान वस्तूंची चोरी झालेली नाही. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.